हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून तास वाळू उपसा केला जात आहे दोन सुरू असून करोडो रुपयांचा महसूल चोरी केला गेला आहे अशाच रेती तस्करी केली जात असून सर्वसाधारण नागरिकांना स्वस्त दरात रेती पुरवण्याचा शासनाचा हेतू माफिया पायदळी तुडवित आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही तहसीलदाराच्या आहे आणि आम्ही हे जे काळी पट्टी बांधलेली आहे हे काळी पट्टी आम्ही या प्रशासनाचा आज निषेध करत आहे मोठ्या प्रमाणात निषेध यासाठी करत आहे की आमच्या भागातले डेपो आहे इंगणनाथ तालुका आणि तालुक्यातले डेपोला कोणत्याही परमिशन नाही आहे घाट आतापर्यंत लिलाव झालेले नाही आहे पण त्या डेपो मधले मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत आहे आणि पद्धतीनं ज्या रेतीची चोरी होऊन राहिलेली आहे ते चोरी थांबली पाहिजे आणि ह्या सर्वसामान्य जनतेला न्याय भेटला पाहिजे घरकुलवाल्यांना रेती पाच ब्रास मोफत द्यायची आहे म्हणजे पाच ट्रॅक्टर त्यांना मोफत द्यायचे पण घरकुल वाल्यांना मोफत रेती मिळत नाही आहे आणि हे प्रशासन आणि तहसीलदार फक्त कारवाई कोणावर करत आहे जो सामान्य कुटुंबातला माणूस आहे हातमजुरी करणारा माणूस आहे ज्याजाची एक ट्रॅक्टर राहते त्या ट्रॅक्टर वाल्यावर कारवाई करताय सिंगल सिंगल आणि वरत जिल्हाधिकारी आणि एसपीला फक्त ते कारवाई दाखवत आहे पण माफिया लोकांवर कारवाई होत नाही आहे आणि माफिया तीनशे ते चारशे रोज रेती काढून रेती चोरी करून इतर जिल्ह्यामध्ये इतर राज्यामध्ये ती रेती मोठ्या प्रमाणात येत आहे आणि विकत आहे आणि कोटी रुपया मोठ्या प्रमाणात माफिया कमवत आहे त्याच्याकडं प्रशासन दुर्लक्ष करत आहे प्रशासन दुर्लक्ष का करत आहे हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रश्न आहे आणि जनतेमध्ये अशी चर्चा आहे का प्रशासनाचेच अधिकारी लोक त्याच्यात काहीतरी वाटेगरी आहे म्हणून हे लोक कारवाई करत नाही आहे म्हणून प्रशासनाचा आज निषेध म्हणून आज आम्ही काळीपट्टी बांधलेली आहे आज प्रशासनाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि सामान्य जनतेला आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जर तुमची पुढची भूमिका काय असणार जर कारवाई पुढची भूमिका राहणार जर तुम्ही रेती माफीवर जर कारवाई केली नाही तुम्ही रेती बंद केलेली नाही चोरीची रीती जर बंद केली गेलेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आक्रमक भूमिका घेणार आणि त्याची जे काही पडसाद उमटणार त्याचा जबाबदार हे प्रशासन आणि शासन राहणार आहे